सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 16 जानेवारी 2026. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. भाजपा विरोधात आघाडीची कोयना दौलतवर रणनीती. शंभूराज देसाई, मकरंद पाटील, रामराजे, नितीन पाटील यांच्यात खलबते. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भाजपाला रोखण्यासाठी महायुतीतील पक्ष सरसावले आहेत. गुरुवारी सायंकाळी नाट्यमय घडामोडी घडल्या असून पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या साताऱ्यातील कोयना दौलत या निवासस्थानी भाजपा विरोधातील आघाडीची रणनीती ठरली. नामदार देसाई, नामदार मकरंद पाटील, विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर, खासदार नितीन पाटील यांच्यात जोरदार खलबते झाली. सातारा जिल्ह्यातील 316 गावांमधून फिरतोय बिबट्या, वन विभागाच्या सर्वेतून अधोरेखित. कराडला सर्वाधिक 119, पाटणला 60 तर सातारा तालुक्यात 45 गावात बिबट्याचा वावर. जिल्ह्यातील बऱ्याच गावात मानव बिबट्याचा संघर्ष वाढत चालला आहे. जंगल भाग सोडूनही नागरी वस्तीत बिबट्याचा वावर असल्याचे दिसून येत आहे. सातारा नंतर जावळी तालुक्यातील 26 गावात, कोरेगाव तालुक्यातील 20 गावात, वाई 17, महाबळेश्वर 9, खंडाळा 7, फलटण 6, खटाव 5 व माण तालुक्यातील 2 गावात बिबट्याचा वावर आहे. साताऱ्यातील शाळकरी मुलांवर कोयता हल्ल्याचा प्रयत्न. साताऱ्यातील गरकळा येथे गुरुवारी 2 शाळकरी मुलांवर तिघांनी कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र सतर्क नागरिकांनी आरडाओरडा केल्याने हल्लेखोर तेथून पसार झाले. दरम्यान रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली नव्हती. आठवीतील 2 शाळकरी मुले शाळेतून घराकडे निघाली होती. यावेळी त्या दोघांवर पाळ ठेवून 3 युवक तिथे गेले. लहान मुलांना हल्ले करत दहशत माजवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. साताऱ्यातून दुचाकींच्या चोऱ्या. सातारा शहर परिसरातून चोरट्यांनी 2 दुचाकींच्या चोऱ्या केल्या आहेत. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. अमित आनंदराव माने व 39 राहणार आंबोडे खुर्द, तालुका सातारा यांची दुचाकी चोरून नेली. ही घटना यशोदानगर सातारा येथून 12 जानेवारी घडली. दुसरी तक्रार रणजित चव्हाण राहणार संगमनेर सातारा यांची दुचाकी MIDC येथून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. फांद्या तोडताना शिवडे तालुका कराड येथे विद्युत वाहक तारेचा शॉक लागून युवकाचा मृत्यू. शिवडे तालुका कराडगावच्या हद्दीत शेळ्या मेंढ्यांसाठी लिंबाचा पाला काढण्यासाठी झाडावर चढून फांद्या पाडत असताना झाडाची फांदी विद्युत वाहक तारेवर पडून शॉक बसून 40 वर्षीय युवकाचा मृत्यू झाला. बुधवार दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सचिन लक्ष्मण सोनके वय 40 राहणार शिवडे तालुका कराड असे शॉक लागून मृत्यू झालेल्या इसमाचे नाव आहे. सेवानिवृत्त पोलीस निरीक्षकाच्या घरातून 4 लाखांच्या मुद्देमालाची चोरी. सैदापूर कराड येथील घटना, अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल. सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने असे सुमारे 4.5 लाखांच्या मुद्देमालाची चोरी केली आहे. सैदापूर तालुका कराड येथे घडलेली घटना बुधवारी उघडकीस आली. याबाबतची फिर्याद इसाक वजीर मुलानी वय 61 राहणार गजानन सिंग सोसायटी सैदापूर तालुका कराड, सध्या राहणार Sai Intel complex G building Thane यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सत्ताधाऱ्यांच्या एकूण खोटे गुन्हे दाखल करण्याचे थांबवा, साहिल शिंदे. कोरेगाव तालुक्यातील विरोधी पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना राजकीय हेतूने टार्गेट केले जात आहे. त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रमाण वाढले आहे. ही गंभीर बाब असून पोलिसांनी सर्व प्रकरणाची खातरजमा करावी. सत्ताधाऱ्यांच्या एकूण खोटे गुन्हे दाखल करणे थांबवावे अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते साहिल शिंदे यांनी पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. कोरेगाव शहरात भर दिवसा बिबट्याचा वावर. शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या महादेवनगर तिळगंगा नदी परिसरातील शिपीच्या रान शिवारात भर दिवसा बिबट्याचा वावर आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास शेतकऱ्यांना बिबट्या प्रत्यक्ष दिसून आला. कुमटे व कोरेगाव गावच्या सरहद्दीतील ब्रिटिशकालीन धरण परिसरात एका शेतकऱ्याच्या शेळीवर बिबट्याने झडप घातली. मात्र शेतकऱ्यांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने तिथून धूम ठोकली. विखळे जिल्हा परिषद शाळा गीतमंच स्पर्धेत ठरली अजिंक्य. सातारा जिल्हा परिषद आयोजित स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बाल व्यक्तिमत्व विकास स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विखळे, तालुका कोरेगाव या शाळेचा गीतमंच स्पर्धेत मोठ्या गटातून जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला. श्रेया आहिरेकर, लोहिता आडागळे, सिद्धी आहिरेकर, ग्रीष्मा पोळ, आराध्या आहिरेकर, भाग्यश्री आडागळे, कादंबरी आहिरेकर, अथर्व आहिरेकर या विद्यार्थ्यांनी गीत गायनात सहभाग घेतला. काळज तालुका फलटण येथे दगडखाणीत पोकलेन ऑपरेटरचा मृत्यू. काळज तालुका फलटण येथील गट क्रमांक 313 मधील दगडखाणीत दगड फोडताना महेश प्रसाद रुपलाल महतो, वय 20, मूळ राहणार झारखंड, सध्या राहणार काळज, तालुका फलटण या पोकलेन ऑपरेटरचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवार दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजून 15च्या सुमारास घडली. खाणपट्टा चालक आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप होत आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.